कोल्हापूर शहरात हेरिटेज स्वरूपात उभारण्यात आलेले स्ट्रीट लाईट सध्या अंधारात गेले आहेत. लाखो रुपये खर्चून जोशी गल्ली, शनिवार पेठ, ब्रह्मपुरी, सोन्या मारुती चौक आदी परिसरात बसवलेले पथदिवे गेल्या तीन महिन्यांपासून बंद आहेत. परिणामी नागरिक त्रस्त झाले असून महानगरपालिकेच्या विद्युत विभागाकडेही बोट दाखवलं जात आहे. शहरातील जोशी गल्ली, पापाची तिकटी, ब्रह्मपुरी, सोन्या मारुती चौक, गवळी गल्ली आणि शनिवार पेठ या परिसरात तीन वर्षांपूर्वी जिल्हा नियोजन निधीतून हेरिटेज स्वरूपाचे स्ट्रीट लाईट बसवण्यात आले होते. मात्र गेले तीन महिने हे तब्बल चाळीस लाईट पूर्णपणे बंद आहेत. एका दिव्यावर बल्ब चालू तर दुसऱ्या दिव्यावर बंद, अनेक ठिकाणी संपूर्ण लाईनच ठप्प आहे. महापालिकेच्या विद्युत विभागाला विचारले असता या लाईटचे बल्ब उपलब्ध नाहीत असं उत्तर देण्यात आलंय. एम एस सी बीचे पोल आजही तीस वर्षांपासून कार्यरत आहेत, मग हे देखभाल न होणारे पोल का? महानगरपालिकेनं हे पोल एम एस सी बीकडे वर्ग करावेत किंवा अन्यथा हे पोलच हटवावेत अशी मागणी नागरिकांकडून केली जाते.